तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकता. तर एका सिंथेटिक साडीवरचं जे ब्लाऊज आहे तर ते आज आपण इथं रेडी केलेलं आहे. तर तीस साईजचं cutting जे आहे तुम्हाला या ब्लाऊजचं एकदम स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याचं जे फिटिंग आहे, फिनिशिंग आहे बघू शकता, एकदम प्रॉपर आपलं जे या ब्लाऊजचं फिटिंग आहे, फिनिशिंग आहे तर ते आलेलं आहे. आणि या ब्लाऊजचं मार्जिनसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी आपल्या दोन दोन इंचाचं फुल मार्जिन जे आहे तर ते या ब्लाऊजमध्ये आलेलं आहे. हे बघू शकता आपलं फुल जे मार्जिन आहे तर ते सुद्धा आपलं या ब्लाऊजमध्ये राहतं. तर अशा टाईप जर तुम्ही cutting करून शिवला तर एकदम प्रॉपर आणि फिटिंग व्यवस्थित बसतात ब्लाऊज. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता हे बघा आपल्या साडीतला म्हणजे सिंथेटिकच्या साड्या असतात तर त्याच्यामधला हा पीस आहे. इथं स्लीव्जला जे आहे बॉर्डरसुद्धा याने दिलेली आहेत. आणि या पिसाचा जे मी तुम्हाला cutting आहे तर ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अस्तर मी घेतलेला आहे एक मीटर, पण तुम्ही ऐंशी सेंटीमीटरसुद्धा घेऊ शकता. तर तीस साईजला ऐंशी सेंटीमीटर जे अस्तर आहे तर ते अगदी व्यवस्थित बसतं. तर इथं आता आपण मेजरमेंट बघूयात की आपल्याला तीस साईजला कोणतं कोणतं मेजरमेंट लागतं. तर छाती जी आहे मी घेतलेली आहे साडेसात प्लस दोन इंच, कमर घेतलेली आहे साडेसहा प्लस दोन इंच, पूर्ण उंची मी साडेतेरा प्लस एक इंच घेतलेले आहे साडेचौदा, katori जी आहे मी पाच इंच घेतलेले आहे. तर katori तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमचं छातीचं पोर्शन जर कमी असेल तर katori जी आहे तर ती साडेचार तुम्ही ठेवू शकता. आणि क्रॉसपट्टीसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. जी क्रॉसपट्टी मी तर तीन अडीच घेतलेली आहे. आणि हात उंची मी तर घेतलेली आहे साडेचार इंच, हात रुंदी मी घेतलेली आहे पाच इंच, पुढील गळा सहा इंच घेतलेला आहे, मागील गळा जो आहे साडेनऊ इंच घेतलेला आहे. आणि तीस साईजला शोल्डर मी पाच घेतलेला आहे, मुंडा साडेपाच घेतलेला आहे आणि जी गळा रुंदी आहे तर मी ती सव्वा दोन इंच घेतलेली आहे. तर असे जे आपलं मेजरमेंट येतं तर तीस साईजला आपलं एकदम परफेक्ट मेजरमेंट येतं. तर यामध्ये सुद्धा तुम्ही पूर्ण उंचीमध्ये, कटोरीमध्ये, क्रॉसपट्टीमध्ये कमी जास्त करू शकता, जसं की तुमची हाईटनुसार असतं ते. आता सगळ्यात आधी पेपरच्या पॅक बाजूला मी टाकलेला आहे आपल्या पूर्ण उंचीचं माप. तर मी साडे चौदा इंच आपली जी पूर्ण उंची आहे तर ती इथं घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण इथं टाकायचं आहे आपलं शोल्डरचं माप. तर तीस साईजला जे शोल्डर आहे मी ते घेतलेलं आहे पाच इंच. तर हे बघा मी शोल्डर पाच इंच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे आपलं मुंड्याचं माप. तर मुंडा मी साडेपाच इंच घेतलेला आहे. आता आपण मुंड्याच्या रेषेवरती टाकायचं आहे आपल्या छातीचं माप. तर आपलं जे छातीचं माप आलं होतं तर ते साडेनऊ इंच आलं होतं, प्ल प्लस मार्जिन दोन इंच ॲड करून तर आपण साडेनऊ इंच आपलं जे छातीचं माप आहे तर ते टाकायचं आहे पेपरवरती. तर हे बघा मी छातीचं माप टाकलेलं आहे साडेनऊ. आता आपण कमर घ्यायची आहे साडेआठ इंच. तर साडेसहा इंच आपली कमर आहे, प्लस त्यामध्ये आपण दोन इंच मार्जिन ॲड करून आपण घेतलेले आहे कमर साडेआठ इंच. तर आता छाती आणि कमरेची जी रेष आहे तर ते आपण अशी जोडून घ्यायची आहे.
तर आता आपण द्यायचा आहे मुंड्याला शेप. तर फ्रंटचा जो मुंडा आहे तर तो आपण द्यायचा आहे एक इंचावरती आणि जो बॅकचा मुंडा आहे तर तो द्यायचा आहे आपण दीड इंचावरती. आणि दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं शेप देऊ शकता. तर मुंड्याचा शेप आपण दोन इंच फिटिंगचं सोडूनच मग इथं स्टॉप करायचं आहे, कारण आपलं जी फिटिंग आहे आपल्या ब्लाऊजचं तर आपण दोन इंच मार्जिन घेतलं होतं तर तिथूनच आपण हे स्टॉप करायचं आहे दोन इंच सोडून. तर आता फ्रंटचा मुंड्याचा सुद्धा शेप बघू शकता, असा आपण आतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही फ्रंटच्या आणि बॅकच्या मुंड्याचा जो शेप आहे तर तो देऊ शकता. तर आता आपण घेणार आहोत आपली गळा रुंदी सव्वा दोन इंच. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला गळा जो आहे तो सहा इंच घ्यायचा आहे. तर पुढचा गळा सुद्धा तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. जर तुम्ही साडेसहा सात गळा जर घालत असाल तर तुम्ही तितका ठेवू शकता. तर मी तर हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि त्यांनी त्यांच्या मापानुसार मी हे जे मेजरमेंट आहे तर ते टाकत आहे. तर आता पुढचा गळा मी घेतलेला आहे सहा इंच आणि इथं बघू शकता की गळ्याला थोडंसं टोक जे आहे मी गोल आकारासाठी खाली घेतलेला आहे, कारण थोडंसं आपण हे जे टोक आहे तर ते खाली घेतलं तर प्रॉपर आपला जो गोल आहे गोल आकार जो आहे तर व्यवस्थित बसतो. तर आता टाकायचं आहे आपल्याला क्रॉस पट्टीचं माप. तर गळ्याच्या साईडला आपण तीन इंच टाकलेलं आहे, फिटिंगच्या साईडला आपण इथं अडीच इंच माप टाकलेलं आहे. तर ह्या दोन्ही रेषा ज्या आहेत आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता मी क्रॉस पट्टीचं माप असं टाकलेलं आहे. तर आता क्रॉस पट्टीला सुद्धा थोडासा आपण इथं कर्व आकार द्यायचा आहे, जेणेकरून क्रॉस पट्टी ज्यावेळी आपण ब्लाऊज घालतो तर त्यावेळी ते छान वाटतं. तर थोडासा इथं मी कर्व आकार दिलेला आहे. आता आपण टाकणार आहोत katori. तर katori तीस साईजला मी पाच इंच katori घेतलेली आहे. तर छातीचं थोडंसं छातीचं पोर्शन जे आहे थोडंसं हेवी होतं त्यामुळे मी पाच इंच घेतलेले आहे. पण तुमचं जर छातीचं पोर्शन कमी असेल तर तुम्ही साडेचार किंवा पावणे पाच कटोरीचं माप जे आहे तर ते घेऊ शकता. आता पाच इंचावरती मी एक स्ट्रेट लाईन अशी आखून घेतलेली आहे आणि जो गळ्याला मी शेप देताना एक इंचावरती आकार घेतला होता तर त्या एक इंचावरती मी असं क्रॉसमध्ये एक लाईन आखून घेतलेली आहे. तर बघू शकता दोन्ही लाईन ज्या आहेत आपण अशा क्रॉसमध्ये आखून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण देत आहोत असा कटोरीला शेप. तर आपल्याला जास्त काही शेप द्यायला लागत नाही, थोडासा सेंटरला आपण थोडासा कर्व आकार दिला की ऑटोमॅटिक आपल्या कटोरीला जो आहे व्यवस्थित शेप येतो. तर हे बघा प्रॉपर आपली जी katori आहे तर ती सुद्धा अशी आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता तीस साईजचं पूर्ण आपलं जे मार्किंग आहे तर ते करून झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत पेपरवरती cutting. तर सगळ्यात आधी आपण बॅकचा मुंडा इथं cutting करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, तर यामुळे आपले फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही एकदम निघतात. तर मला अजून भरपूर प्रश्न येतात katori ब्लाऊजवरती की तुम्ही बॅक साईडला टक्ससाठी मार्जिन वाढवत नाही का? तर मी एक्स्ट्रा बॅकसाठी टक्स मार्जिन अजिबात वाढवत नाही, मी त्यामध्येच टक्स देते आणि व्यवस्थित येतात, कुठेही कापड कमी जास्त होत नाही. आणि जे टक्स आहे तर ते सुद्धा मी अर्धा अर्धा इंचाचे घेत नाही, तर अर्धा इंचापेक्षा मी कमी पाठीमागच्या साईडला टक्स मारतो, तर त्याच्यामुळे जे काय होतं कापड अजिबात कमी पडत नाही, अगदी व्यवस्थित फिटिंग येतं. तर हे बघा, आता मी फ्रंटचे पार्ट जे आहे तर ते असे कट करून घेतलेले आहेत. तर आता फ्रंट मुंड्याचा सुद्धा शेप मी इथं कट करून घेतलेला आहे. तर आता ही जी katori दिसते तर ती आपल्याला वाढवायची आहे दुसऱ्या पेपरमध्ये. तर इथे एक मी वेगळा पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण काय करायचं आहे, सगळ्यात आधी ही जी katori आहे तर ती आहे तशी आपण इथं मार्किंग करून घ्यायची. तर हे बघा, आहे तसं आपल्याला सगळ्यात आधी इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे की दोन्ही साईडला दीड दीड इंच आपल्याला वाढवायचं आहे. जिथं आपण बॉटमला टक्स मारतो तर तिथे आपण दोन्ही साईडला याला दीड दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे तर ते वाढवून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं जोडून घ्यायचं आहे katori जे आहे तर ते आता गळ्याची जी साईड होती आपण अशी क्रॉसमध्ये जोडून घेतलेली आहे आणि जी साईड आपण katori मुंड्याला जोडणार आहोत तर त्या साईडला वरती मी अर्धा इंच घेऊन असा शेप दिलेला आहे दीड इंचाचा खाली, हे बघू शकता. तर या दोन्ही पॉईंटचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि आता मी इथं katori जी आहे तर ती अशी अर्ध्या इंचावरती मार्किंग करत आहे. तर तुमचं जर माप मोठं असेल तर तुम्ही ते पाऊण इंचावर सुद्धा करू शकता. तर मी ते अर्धा इंच करून खाली जे आहे बॉटमला आपण असा शेप दिलेला आहे. तर आता ही katori सुद्धा आपली अशी वाढवून झालेली आहे पेपरवरती. तर हे बघा, तर आपलं जे cutting आहे पूर्ण असं झालेलं आहे. तर स्लीवचं जर तुम्हाला cutting बघायचं असेल तर सेपरेट मी स्लीवचा व्हिडिओ बनवलेला आहे अगोदर, एक लॉंग स्लीव्ज आणि एक शॉर्ट स्लीव्ज. जर तुम्हाला स्लीव्ज काढताना सुद्धा काही चुका होत असतील तर तो तुम्ही व्हिडिओ जो आहे तर तो नक्की बघू शकता. एकदम सविस्तर मी स्लीव्जबद्दल माहिती त्यामध्ये दिलेली आहे की छातीच्या मापावरून आपल्याला स्लीव्ज जी आहे कशी काढायची. तर त्या पद्धतीने जर तुम्ही स्लीव्ज काढला तर अजिबात कमी जास्त होत नाही जोडत्या वेळी सुद्धा. तर आता अस्तरवरती मी घेतलेला आहे सगळ्यात आधी बॅक पार्ट. तर सगळ्यात आधी आपण इथं बॅक पार्ट ठेवून असा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर बॅक पार्टमध्ये अजिबात मी कोणतंही एक्स्ट्रा मार्जिन वगैरे ॲड करून घेतलेलं नाही. जर तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही बॉटमला थोडंफार वाढवू शकता, जर दोन पीसमध्ये आपला बॅक नेक जर डिझाईन तुम्ही करणार असाल तर. तर आता मुंडासुद्धा आपण आहे तसं इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर हे बघू शक बघू शकता की आपल्याला कोणत्याही पॅटर्नवरती एक्स्ट्रा अस्तरवरती मार्जिन ॲड करून घ्यायचं नाही. जसं आपले पॅटर्न आपण कट केलेले आहेत फ्रंटचे तर त्या टाईपच आपण हे असं कट करून घ्यायचं आहे अस्तरवरती.
तर आता हा आपला मुंडा निघलेला आहे. तर आता आपण काढणार आहोत katori. तर katori ही नेहमी आपण अशी अस्तरवरती क्रॉसमध्ये ठेवावी, त्यामुळेच आपली जी katori आहे अगदी व्यवस्थित अंगामध्ये बसते. तर हे बघा, आपली एकदम परफेक्ट katori इथं कट कट झालेली आहे. तर आता आपण कट करणार आहोत क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी मी डबल इथं काढलेली आहे. वरच्या साईडला जसं की आपण नेहमी वाढवतो शिलाईसाठी, तसं वरच्या साईडला मी एक अर्धा इंच वाढवलेला आहे आणि साईडला सुद्धा क्रॉस पट्टी कमी पडू नये यासाठी सुद्धा मी इथं वाढवून घेतलेला आहे. आणि आता हा बघू शकता आपला मेन पीस आहे. तर याचे सुद्धा आपण इथं काय करणार आहोत, सगळ्यात आधी हाताची जी धडे आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच मग आप-, आपले जे पार्ट आहेत अस्तरचे तर ते ठेवून घ्यायचे आहेत आणि मेन पीसावरती कट करून घ्यायचा आहे. तर मेन पीस जो आहे माझा, अ, सिंथेटिक होता, थोडासा तो शिवत्या वेळी थोडासा इकडं तिकडे हलतो, तर त्यामुळे मी इथं, अ, बघू शकता की थोडं थोडं कापड जे आहे एक्स्ट्रा इथं कट केलेलं आहे प्रत्येक पार्टमध्ये. आता जर तुम्हाला या ब्लाऊजचं स्टिचिंग करायचं माहिती नसेल तर कटोरीचे भरपूर असे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते मी स्टिचिंगसुद्धा त्यामध्ये दाखवलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.